नमस्ते मित्रांनो, आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू की जर तुमचं कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही किंवा अस्वस्थ वाटत आहे तुम्हाला, तर असं तुमच्याबरोबर का बरं होत आहे, याच्यासाठी आज आपण कार्ड काढलेले आहेत. बघूया आपण टॅरो कार्डद्वारे आपण मार्गदर्शन घेऊया, युनिव्हर्सकडून मार्गदर्शन घेऊया की तुमच्याबरोबर अशी परिस्थिती का बरं आहे. याच्यासाठी तुमच्यासाठी जे फर्स्ट कार्ड आलेलं आहे ते म्हणजे the devil card. हे कार्ड शो करतं की कदाचित तुमचं जे व्यक्तिमत्व आहे किंवा तुमची जी पर्सनॅलिटी आहे ती उठावदार असू शकते किंवा चार चौघामध्ये उमटून येणारं व्यक्तिमत्व तुमचं असू शकतो. त्यामुळे कुठेही जाल, काहीही कराल तरी तुम्ही दिसून याल किंवा दिसून येतात. त्यामुळे कदाचित असं होऊ शकतं की तुम्ही जेही काही कामं कराल किंवा न कराल, पण लोकांच्या नजरेत तुम्ही येऊन जात असाल. त्यामुळे पण तुम्हाला कुठे ना कुठे नेगेटिव्हिटी किंवा असं काहीतरी जाणवत असेल. मूड स्विंग होणं किंवा कामामध्ये मन न लागणं, आळस येणं, अशा काही गोष्टी तुमच्या बाबतीत घडत असतील. कधी कधी कशातच भाग न घेणं किंवा इंटरेस्ट न वाटणं असं तुम्हाला काही ना काही जाणवत असेल. काहींच्या बाबतीमध्ये घरामध्ये कोणाला काही व्यसन असणं किंवा निगेटिव्ह ॲडिक्शन असणं किंवा असे काहीतरी गोष्टी तुम्हाला दिसून येत असतील. पण हे काहींच्या बाबतीतच घडू शकतं. म्हणजे शेवटी तुम्हीच घरातले जबाबदार व्यक्ती किंवा करते असाल तर तुम्हाला या गोष्टी सहन कराव्या लागतात किंवा यांचं तुम्हाला नियोजन करावं लागतं किंवा तुम्हीच आहेत की जे या गोष्टी हँडल करू शकतात. त्यामुळे या जबाबदाऱ्या तुमच्याच असतील घरामध्ये. त्यामुळे तुमच्यावर अपेक्षा देखील जास्त असतील आणि या अपेक्षांचा बोझा तुम्हाला जाणवत असेल, हा ताण तुम्हाला जाणवत असेल. म्हणजे तुम्ही जरी कशामध्ये इन्क्लूड नसाल तरी पूर्ण घराला बांधून ठेवणं, त्यामुळे तुमच्यावर देखील तुमच्या जबाबदाऱ्यांचा ताण किंवा तुमच्यावर तुमच्या दुसऱ्यांच्या अपेक्षांचा ताण तुमच्यावर येत असेल, अशी परिस्थिती असू शकते. त्यामुळे देखील तुम्हाला अस्वस्थ किंवा अतिरिक्त कामाचा बोजा असं काही जाणवू शकतो. हे काही व्यक्तींसाठीच असेल. दुसरं कार्ड आलेलं आहे फाईव्ह ऑफ वॉन्ड. घरामध्ये कदाचित कटकटी असतील किंवा कोणत्या कारणावरून काही ना काही वादविवाद असतील किंवा सततचे भांडणं चालू असेल, छोट्या छोट्या कारणावरून लोकांचे भांडणं होत असेल किंवा झुंपाझुंपी होत असेल तरी देखील तुम्हाला हे वातावरण आवडत नसेल किंवा हे तुम्हाला सहनीय होत नसेल.
किंवा तुम्ही असे व्यक्ती नसाल की अशा गोष्टीमध्ये किंवा अशा माहोलमध्ये राहणं तुम्हाला आवडत नसेल. त्यामुळे देखील तुम्हाला कशात मन न लागणं, चित्त न लागणं किंवा ही कटकट आणि पासून दूर राहणं, कटकटीपासून मला दूर राहायचंय किंवा मला कुठेतरी माझी जागा शोधायची असे विचार तुमच्या मनात येत असतील. तुम्ही हे थांबवण्याचा किंवा याच्यावर कायमस्वरूपी उपाय देखील शोधत असाल, पण कुठे ना कुठे तुम्हाला याच्यामध्ये यश आलेलं नाही. प्रयत्न करत असाल तुम्ही हे सगळं सॉल्व्ह करण्याचा, पण याच्यामध्ये तुम्हाला हवे तसं यश आलेलं दिसत नाही. त्यामुळे देखील मानसिक तणाव किंवा अस्वस्थ वाटणं किंवा कशात मन न लागणं ही तुमची सिच्युएशन असू शकते. काहींच्या बाबतीत या गोष्टी होऊ शकतात. नेक्स्ट कार्ड आलेलं आहे 10 ऑफ वॉन्ड. हे कार्ड शो करतं की काहींच्या बाबतीत म्हणजे खूप जणांच्या बाबतीत मला असं वाटतं की घराच्या जबाबदाऱ्या किंवा घर सांभाळणं हे तुमचं काम आहे किंवा घर सांभाळणं, ऑफिस सांभाळणं किंवा जबाबदाऱ्या जिथे आहेत तिथे तुम्ही आहात. तुम्ही तुमच्या काम ऑफिसमध्ये जरी असाल तरी खूप डिस्टर्ब आहेत किंवा खूप साऱ्या कामाचा बोझा स्वतःवर घेतलेला आहे किंवा लोक तुम्हाला गुंतवून घेतात त्यांच्या बोलण्यामध्ये किंवा तुमच्यावर अतिरिक्त बोझा लादला जातो आणि तुम्ही ठामपणे नाही देखील बोलू शकत नाही. तुम्हाला दिसतंय चित्रामध्ये की एक व्यक्ती किती सारे काठ्या गोळा करत आहे, पण ती एकटी व्यक्ती आहे, ती काय काय मॅनेज करेल, त्याचा त्रास कोणाला दिसत नाहीये. त्यामुळे देखील तुम्हाला तर असं वाटतं की मी सगळं हँडल करेल, ठीक आहे, माझ्यावर जबाबदारी मी करेल, पण तुम्हाला पण समजायची गरज आहे की तुमच्या पण काहीतरी लिमिट्स आहेत. त्यामुळे तुम्ही पण नाही म्हणायला शिकलं पाहिजे. हे जो सगळा ताण आहे तो तुमच्यावर हा किंवा हा ताण जो तुमच्यावर आला आहे ते तुमच्या कदाचित सगळं सहन करण्यामुळे आलेला असेल. तुम्ही जर स्वतः ओपन अप नाही झाले किंवा स्वतः कुठेतरी तुम्ही व्यक्त नाही केलं की मला पण त्रास होतो किंवा मी देखील व्यक्ती आहे, तर सिच्युएशन काहीशी अशीच राहील. त्याच्यामध्ये जास्त काही फरक मला जाणवत नाहीये. तुम्ही स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी निर्णय घ्या किंवा स्वतःचा विचार करा. तुम्ही जे कामं करताय ते व्यवस्थित आहे किंवा बरोबर आहे, पण कुठे ना कुठे तुम्हाला स्वतःला जाणून घ्यायची, स्वतःची ताकद कुठेतरी कमी पडते. स्वतःची शारीरिक असो किंवा मानसिक ताकद तुमची आता कमी पडते, कारण तुमच्यावर वाढत जाणाऱ्या बोझ्यामुळे हे तुम्हाला दिसून येत असेल. ज्यांच्या बाबतीत पण ही रिडिंग रेझोनेट होते प्लीज व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी एक आपण गायडन्स कार्ड, युनिव्हर्स तुमच्यासाठी काय गायडन्स किंवा काय सांगू शकतो या परिस्थितीवर हे बघूया आपण. गायडन्स कार्डसाठी एक कार्ड काढून.
लाईट हार्टेड किंवा adapt, finding out and change, thing coming to light and heal. The dragonfly. Dragonfly म्हणजे तुम्हाला माहिती आहे ड्रॅगन फ्लाय हा कोणता पक्षी आहे, नागतोडा म्हणतो आपण. तो कसा हलका राहतो वजनाने, सगळीकडे सर्व्हाइव्ह करतो, सगळीकडे जातो, तसं बना तुम्ही. आपलं मन हलकं करा. आता युनिव्हर्स तुम्हाला गाईड करतंय की तुम्ही तुमचं मन उघड करा, हलकं करा. तुम्हाला जे बर्डनमध्ये टाकलं जाते त्यामधून आता बाहेर या. युनिव्हर्स तुम्हाला गाईड करते किंवा सांगते की तुमचे जे मनावरचं ओझं आहे ते कुठेतरी बोलून दाखवा. जे सत्य आहे ते उघड होईल किंवा तुम्ही जे काय काय केलं आहे त्याचं तुम्हाला बेनिफिट मिळेल किंवा युनिव्हर्स बघतच आहे की तुमचे प्रयत्न आणि तुमची धावपळ हे काही देवाकडून लपलेली नाहीये, युनिव्हर्सकडून लपलेली नाहीये. त्यामुळे त्याचं तुम्हाला बेनिफिशियल भेटेल किंवा तुमचं आयुष्य तर चांगलं जाईलच. पण युनिव्हर्स हे सांगतं की आता स्वतः तुमचं मन हलकं करा, उघड करा, तुमच्या समस्या मांडा, बोला, सहन नका करू. सकारात्मक बदल स्वतःमध्ये करा, स्वतःला वेळ द्या. जरी हाऊसवाईफ असाल किंवा घरी राहणारी व्यक्ती असाल तरी देखील स्वतःला योगा, मेडिटेशन अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये भाग घ्या. स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःवर लक्ष द्या, स्वतःवर लक्ष द्या किंवा स्वतःकडे लक्ष द्या. आता इतरांकडे तुम्ही लक्ष देत आहात, तुमच्या कामाच्या जबाबदाऱ्या दिसून येतात, पण आता स्वतःवर लक्ष देण्याची गरज आहे. स्वतःला हवं तसं फ्रीडम देण्याची गरज आहे. तुम्हाला हिलिंगची गरज आहे. तुम्हाला भावनात्मकरित्या तुमचं ओझं कमी करण्याची गरज आहे. कुठे ना कुठे तुम्हाला आता हलकं वाटणं गरजेचं आहे किंवा तुमच्या मनाचं बर्डन तुमच्या मैत्रिणीजवळ, आईजवळ, बहिणीजवळ, कोणाजवळ किंवा तुमचे जे पार्टनर आहेत, तुमचे जे जीवनसाथी आहेत त्यांच्याजवळ ओपन अप व्हा आणि सांगा की मला हा त्रास होतो किंवा मन हलकं करा कुठे ना कुठे. ही तुम्हाला आज काळाची गरज आहे. तेव्हाच तुमचा हा मानसिक ताण कमी होईल, तुमच्या कामाचा बोजा कमी होईल आणि तुम्ही जी व्यक्ती आहेत किंवा तुम्ही जशी व्यक्ती पहिला होते लहानपणी किंवा जसे स्वतंत्र होते, स्वच्छंद होते, तसे आता बनाल. आणि युनिव्हर्स सांगताय की हा, हे शक्य आहे, फक्त तुम्ही स्टेप घ्यायची गरज आहे किंवा तुम्ही हे करण्याची गरज आहे. हे युनिव्हर्सचं कार्ड आलेलं आहे म्हणजे हे तुमच्या आयुष्यात येणार आहे, हे सकारात्मक गोष्टी घडणार आहे. पण तुम्ही कुठे ना कुठे स्वतःसाठी स्टँड घ्या, स्वतःसाठी कार्य करा, उभे राहा. लोकांसाठी तुम्ही खूप काही केलं, आता स्वतःवर लक्ष द्या, स्वतःची काळजी घ्या. ज्यांच्याशी पण ही रिडिंग रेझोनेट होते, प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.